भंडाऱ्याच्या दोन बाजार समित्यांचे विभाजन होणार आहे. साकोली मोहाडी बाजार समिती नव्यानं अस्तित्वात येणार आहे. शेतीमालाच्या सुव्यथित विक्रीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे भंडारा जिल्ह्यात लाखनी आणि मोहाडी या दोन बाजार समित्या आता नव्यानं अस्तित्वात येतील. त्यामुळे या तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाच्या विक्रीसाठी स्थानिक पातळीवरच सक्षम आणि सुव्यवस्थित व्यवस्था मिळेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज बागडे यांच्याकडून. सूरज, आता भंडाऱ्याच्या या दोन्ही बाजार समित्यांचं विभाजन होणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, तुमसर बाजार समितीमधील मोहाडी ही बाजार समिती म्हणून अशी एक बाजार समिती होती आणि लाखनी आणि साकोली हे अशा दोन तालुके म्हणून एक बाजार समिती होती. मात्र मुख्यमंत्री बाजार समिती ह्या योजनेद्वारे तुमसर आणि मोहाडी ही बाजार समिती वेगवेगळी करण्यात आली. तुमसरमधून मोहाडी ही बाजार समिती वेगळी करण्यात येणार आहे, तर लाखनीमधून साकोली ही बाजार समिती वेगळी करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये जो माल जो सप्लाय करण्याचा होता त्यामुळे सोपं होण्यासाठी ही विभाजन करण्याची माहिती पुढे येत आहे. अंकिता.
निश्चित सूरज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.